गोष्टीचे नाव आहे बाजीप्रभू देशपांडे, निष्ठा आणि बलिदान. कोंढाण्याच्या लढाईत शूरवीर तानाजी मालुसरे यांनी आपल्या प्राणाचे बलिदान देऊन किल्ला जिंकला. पण छत्रपती शिवाजी महाराजांना पन्हाळगडाच्या वेढ्यात अडकल्यामुळे स्वराज्याची चिंता सतावत होती. सिद्दी जोहरच्या विशाल सैन्याने पन्हाळगडाला वेढा घातला होता. महाराजांना कोणत्याही परिस्थितीत सुरक्षितपणे विशाळगडावर पोहोचणे आवश्यक होते. या कठीण परिस्थितीत बाजीप्रभू देशपांडे यांनी महाराजांना मार्ग दाखवण्याची जबाबदारी स्वीकारली. बाजीप्रभू हे अत्यंत शूर, निष्ठावान आणि बलवान होते. त्यांनी महाराजांना पन्हाळगडावरून सुरक्षितपणे बाहेर काढण्याचा निर्धार केला. महाराज आणि बाजीप्रभू काही निवडक सैनिकांसोबत रात्रीच्या अंधारात पन्हाळगडावरून निघाले. सिद्दी जोहरला त्यांचा पत्ता लागू नये यासाठी त्यांनी अत्यंत गुप्तपणे प्रवास करत होते. कठीण डोंगररांगा आणि घनदाट जंगलातून वाट काढत ते पुढे जात होते. सिद्दी जोहरला जेव्हा महाराजांच्या पळून गेल्याची बातमी समजली, तेव्हा तो क्रोधाने बेभान झाला. त्याने आपला सर्व सैन्य त्यांचा पाठलाग करण्यासाठी पाठवले. सिद्दीच्या सैन्याचा वेग प्रचंड होता आणि ते महाराजांच्या अगदी जवळ पोहोचले होते. अशा परिस्थितीत बाजीप्रभू देशपांडे यांनी एक अद्भुत योजना आखली. त्यांनी महाराजांना विशाळगडाच्या दिशेने पुढे जाण्यास सांगितले आणि स्वतः सिद्दीच्या सैन्याला रोखण्यासाठी मागे राहिले. बाजीप्रभू आणि त्यांच्यासोबत असलेले काही शूर सैनिक एका खिंडीत थांबले. ही खिंड इतकी लहान होती की तिथे थोडके सैनिक असूनही मोठ्या सैन्याला रोखता आले असते. सिद्दीचे सैन्य खिंडीत आले आणि बाजीप्रभू आणि त्यांच्या सैनिकांनी त्यांच्यावर तुटून पडले. घोर युद्ध झाले. बाजीप्रभू आणि त्यांच्या सैनिकांनी आपापल्या प्राणाची पर्वा न करता सिद्दीच्या सैन्याला रोखून ठेवले. बाजीप्रभूंच्या अतुलनीय शौर्यापुढे सिद्दीचे सैन्य थबकले. या लढाईत बाजीप्रभू गंभीर जखमी झाले, पण त्यांनी हार मानली नाही. त्यांनी आपल्या शेवटच्या श्वासापर्यंत शत्रूंना खिंडीतून पुढे जाऊ दिले नाही. बाजीप्रभूंच्या बलिदानाने महाराजांना विशाळगडावर पोहोचण्यास पुरेसा वेळ मिळाला. महाराज सुरक्षितपणे विशाळगडावर पोहोचले आणि त्यांनी स्वराज्याची धुरा सांभाळली. बाजीप्रभू देशपांडे यांच्या अतुलनीय शौर्याला आणि स्वामीनिष्ठेला शतशः नमन. त्यांचे बलिदान आजही आपल्यासाठी प्रेरणादायी आहे. गोष्ट आवडली असेल तर Sahitya Saar चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबण्यास विसरू नका, ज्यामुळे तुम्हाला नवनवीन गोष्टी ऐकण्यास मिळतील. धन्यवाद.